हाय, नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण, चहा पाणी? तर चहा सकाळी झालाच असेल भावा बहिणींचा, भावाचा, सगळ्याचा. तर या आता जेवण करायला. नाही का ना मायरा? तर या जेवण करायला भावा बहिणीनं. आज काय मायरू शाळेला गेली नाही. तिला जा म्हणलं तर उठली नाही लवकर आणि गेली नाही. थांब थांब. तर काय आपला बेत असेल भावा बहिणीनं? हा बरं. मसाले भात, मसाले भातनाचा भावा बहिणीनं भाताचा बेत आहे. तर या सर्वजण जेवायच. काय म्हणते? थांब थांब थांब. तर या जेवायला भावा बहिणीनं मस्तपैकी मसाले भात आणि लोणचं. कशी किती बघितलं मायरा? तुला कशात देऊ भात? आणि काही आपल्या हाताने पुरणाची पोळी केलेली काल, ते आणली सांड पुरण सांडले त्यातलं पुरण.
सांडायला लागलं मम्मी. अगं, अंगावर सांडले की तुझ्या अंगावर मुंग्या होत्या.
हो का? कसं काय पुरणाची पोळी काल बनवली होती. काल दिवस नारळ केला ना देवाला, मग पोळ्या.
मम्मी, देखील भात मला. मम्मी, भात.
तर मायरोला दम काय नाही नाही भाऊ बहिणीनं. मायरोला वाढते आधी, भूक लागली मायरोला.
मी लोणचं टाकून खाणार.
द्या मी देते लोणचं, लय आंबट आहे. संपलं भाऊ बहिणीनं लोणचं आपल्या पूनमताईच्यातून, पूनमताईने दिलेलं संपलं. थोडंसं राहिले, एक ते दोन फोडीच आहेत. आणि मग अशी दळण केलं भावा बहिणीनं, लाईटच गेली. आता दिवसभर लाईट नाही. नंतर पाटच दळायला बसली, नवरा कामाला गेला की म्हणून म्हणलं लाईट फीट गेली तर म्हणलं आपलं दळण करून उरकून टाकायचं तिकडे दळायला. तर तुम्हाला सांगते, आता लाईटच गेली. लाईट जायच्या भ्याने लवकर दळण केलं पण नाही, शेवट गेलीच लाईट. ते काय झालंय, लाईटीचं काम चालू आहे भावा बहिणीनं. वायरी जी आहे त्या ना आता सगळीकडे तसंच आलंय वाटतं. आता काय भावा बहिणीच्या गावात आलेली असेल तशी लाईट त्यांनी सांगावं. ही झाले या प्लास्टिकची वायर, म्हणजे अशी तारा जी येणार आहे ते तिथं मध्ये एकच तार येणार आणि वर आणि खाली अशा दोन वरची आणि खालची तार अशी प्लास्टिकची, म्हणजे त्याला ही येणार आहे केबल. तर तसली तार आली भावा बहिणींनो, सगळीकडे चाललेले. तर त्या लाईटीची कामं चाललेली आहे, त्यामुळं काही लाईट नाही. आणि लाईट नसल्यामुळं आता भावा बहिणीनं दळणसुद्धा टाकायला येणार. मी दळण नीट करून ठेवलंय बघा, नुसतंच मोकळ्यात.
मम्मी, लाईट कवा येणार?
संध्याकाळी संध्याकाळी ती बी 8-9 वाजता यायची भावा बहिणीला लाईट, तवर बंद. आता मायरोज पप्पा म्हणतो तर मग रात्री दळण कर म्हणजे घेऊन येतो, पण रात्रीचं खड्याही दिसलं असतं का भावा बहिणीला, किती बी लाईट मोठी असते तर. त्यात आपल्याला तांदूळ टाकायचं होतं. हा ना बाळा, कसं लागतोय भात? हा
मम्मीच्या आवडीचा भात चांगला लागतोय, पप्पाच्या आवडीचा नाही घालत.
मम्मीच्या आवडीचा नाही, मम्मीच्या हाताचा म्हण, आवडीचा नाही. ह्यांना आवडतात भावा बहिणीनं मसाले भात केलाय आपला. Yummy yummy. आमच्या दोघीचाच बेत असतो चालू भावा बहिणीनं, काय करता. मायरो भात चारते या. काय दिवसभर करमत नाही लाईट नसल्या, एक तर आपल्या टीव्हीला तर रिचार्ज नाहीच भावा बहिणीनं, कुठं जाता बसायला. आबाळ आलंय, आबाळ आले म्हणून तुम्हाला सांगते.
लोणचं दे.
आंबट खोकती आधीच नको खाऊ आंबट. आंबट आहे भावा भावा बहिणीनं, सगळं मीच उडावलंय लोणचं. माझं नरडं दुखायला लागलं तरी बी मी खातच होते लोणचं. भारी केलं पण खाली टाकते ते का, मस्त असं केलंय त्यांनी लोणचं. मसाले भातात तर एक नंबरच लागतो लोणचं खायला. दिल चपाटा गपनीट खा, व्यवस्थित शिस्तीनं खायचं. खा कांदा आहे.
चांगला का?
काय करते माहेर माहिती का भावा बहिणीनं, ही करते त्यातलं कांदा कांदा काढते बाहेर. जेवण कराय म्हणा,
जेवण कराया
मावश्यांनो,
मावशांना काकांना जेवायला कराया.
होय.
आज का शाळेला गेली नाही?
नाही.
का?
गौरया आहे ती.
गौराया गेले की कालच.
नाही, आता आहे ती.
बहाना तर बघा भावा बहिणींनो शाळेत न जाण्याचा. काय आले?
गौरया.
कोण म्हणलं?
हा त्याचा.
गेले की गौराया का तुझ्या घरी येते गौराया?
आहे त्या.
कुठं आहे त्या? हं? कुठं आहे त्या गौराया?
तिकडं लांब गौरया आहे.
पण तुझ्या घरी आहे त्या का?
आहे त्या.
कुठं आहे त्या?
आहे त्या.
गौराया आहे त्या म्हणते या भावा बहिणीनो. तिला बहाणा चांगलाच बघ भेटलाय गौरायांचा. आता गौराया कालच गेल्या का ना, तर काय म्हणते गौराया आहे त्या म्हणून राहिली घरी. उठली की पळती पहिली खेळायला, आंघोळ न करताच खेळायला. तुला बोलवाय बी लगेचच येते ते उठायच्या आधीच.
कोण कोण येते ते?
हं?
कोण आलते बघ?
बबडी.
बनवाय आलते बाई.
हं. बबडी आली होती बोलवायला.
कोणा?
तुला म्हणली या. मायरू उठली का नाही?
कशी मोठे मोठे म्हणते.
तिथंच असते भावा बहिणीनं खेळायला मायरू. लक्ष्मी आईचं मंदिर आहे. त्या लक्ष्मी आईच्या मंदिरातल्या तुम्हाला सांगते बांगड्या घालती, हातात भरती, मावळणीसारखी करायला लागली.
कोण?
मावळणीच्या हातावर हात देते काय काय म्हणते ते म्हणतात की मन बी आहे खान तशी माती आणि मावळण तशी भाची. योगिता ताई शाळेत गेल्यावर काय करायचं वाटतं? शाळा आहे तिकडं तुम्हाला सांगते, तिथं बी एक लक्ष्मी आईचं मंदिर आहे. ते आणि त्यांची एक मैत्रीण होती, म्हणजे भावक्यातून बहीणच लागते त्यांची. शाळेत गेल्यावर काय करायचं? पाणी घे बाळा. शाळेत गेल्यावर लक्ष्मी आईच्या मंदिरात बसून बांगड्या घालायच्या देवापुढच्या. तशीच करती पोरगी पण, घरी राहते आणि मंदिरात जाते आणि बांगड्या भरती लक्ष्मी आईच्या मंदिरातल्या.
द्यायला लागली बारक्या मावळीच्या हातावात शाळा सोडून. आहे का ना? हा होय म्हणते. होय, शाळेला जायचं का नाही? हा.
गौर यायची.
गौरा आहे तर ठोकच बसते रे.
हाय की.
आता गणपती बाप्पा बी विसर्जन होत्या ना भाऊ बहिणींनो. 10 दिवस गणपती असतात आपल्या इकडं. काही माणसं गौरायांबरच घालवून टाकतात गणपती बी. आता आमच्या इथं तुम्हाला सांगते 10 दिवस असतो. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye.
घ्या सर्वांनी काळजी.